नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज मराठवाड्यात सुप्रसिद्ध असलेल्या नांदेड जिल्ह्यातील लोहा बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे. इथपर्यंत जर जाईल तिथपर्यंत बैलाच्या जोड्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. पहा, दूर दूरपर्यंत बाजार भरपूर प्रमाणात भरलेला आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. मित्रांनो, आज चोवीस डिसेंबर लोहा बैल बाजारच्या बाजार भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, कुठला आहे जोड? निळा. किती आज जोड्या आज आपल्याकडे? चार जोड्या आता. बर, काय किंमत सांगितली याची? एक चाळीस. पहा मित्रांनो, रंगा शिंगाला शिंगाला सारखे असलेले पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगली. दाताला कशात दादा? सहा सहा दात हात. कामाच्या खात्रीच्या?
उभं राहून आणायचं काम आहे, उभं राहून.
बर बर, उभं राहून आणायचं. पहा मित्रांनो, उंचीला समान असलेले जनावर राहतं. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगाले. त्या गिट्याला चांगल्या जनावर पहा पाठीमागून. दादा, या पिवळ्या जोडीची काय सांगितले? हरण्या दोन अकरा. पहा मित्रांनो, या ठिकाणी अशा क्वालिटीचं जनावर राहतं. पाया गियात बघून घ्या. कुट्ट्या बिट्ट्या एकदम मजबूत असलेले जनावर राहतं. दोन लाख अकरा हजार रुपये किंमत सांगायला. या एकाचे पंच्याऐंशी हजार रुपये. हे दाताला कसं आहे? आणि ते दोन चार चार दात हात. काही सहा दात आहे. याचे एकट्याचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायलेत. हे गोरा, हे गोरा पंचेचाळीस. हे अवदात आहे काय? बर बर. हे दाताला सहा दात आहे म्हणले काय? पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायले. दाताला सहा दात आहे. कामाच्या फुल गॅरंटी सांगायले. पाया गेला एकदम टॉप क्वालिटीचं जनावर आहे. पाच साडेपाच फूट उंचीचं जनावर आहे. पहा मित्रांनो, पायाला गेला कसा आहे, शिंगा भाशिंगाला चांगला आहे. दोन लाख अकरा हजार म्हणले काय?
दोन लाख अकरा.
पाया गेला एकदम टॉप क्वालिटीचं जनावर हात. पहा मित्रांनो, दोन लाख अकरा हजार रुपये किंमत सांगायली. किती तीन जोड्या आहेत दादा?
चार आहेत, ते एक आहे.
ते पलीकडे होय. बरं. पहा मित्रांनो, यांच्याकडे चार जोड्या आहेत. दादा, काय किंमत सांगितली याची? एक लाख वीस हजार. बर बर. दाताला कशा? सहा दात आहे. रंगा भाशिंगाला शिंगाला सारखे असलेले. पहा मित्रांनो, पाया गेला खुराला एकदम चांगले आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न.
एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त करून देसाल की?
देऊत ना, देऊत.
हां, ठीक आहे. दादा, कुठली आहे जोडी? समोर माळा कोळी. त्याला बरोबर हा ना, जोडीनं उभं करा.
दाताला कसे हात आहे?
दोन दोन.
पहा मित्रांनो, एक कपाळाला चंद्र आहे, सारख्या रंगा भाशिंगाला सारखे असलेले दोन दोन दात. कामाला धरलेत काय? काय किंमत सांगितली?
किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये मापक किंमत सांगाले. दाताला दोन दोन दात हात, कामाच्या गॅरंटी सांगालेत मित्रांनो. हे पुढच्याच
पुढचं एक आदत.
हे एकल गाय, पायाला पद्म असलेलं जनावर आहे. पहा मित्रांनो, अवदात गोरा आहे, एकल गाय. कामाला लावलाय काय? हा, बर बर, खात्रीशीर देणार.
खात्रीशीर.
हे बारका जोड
का बी लावलेला.
कामाला लावलाय. याचे काय सांगितले?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आणि ह्या एकल घ्यायचे
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगितले, याचे पंच्याहत्तर सांगालेत. पहा मित्रांनो, हे कामाला लावलेत पंच्याहत्तर वाले. हा, दाताला कशात?
चार चार.
चार चार दात हात आहे. पहा मित्रांनो, कामाच्या खात्रीनं चार चार दात हात द्यालेत. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगाले. ह्या जोडीत काय सांगितले?
म्हणजे
हा,
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगालेत. पाया गेला एकदम चांगले असले. दाताला कशा ते?
चार चार हे.
चार चार दात ते शिंग कवा पडलेत?
आठ रोज झाले.
आठ रोज झाले. बर बर, कामाला लावलेले हाते पक्के.
पक्के पक्के.
हे जोड
याचे एक पंधरा.
एक पंधरा सांगाले. जरा बरोबर करा उभं त्याला.
याला गेलं कमी जास्त होते.
हां हां, करतील की. एक पिवळा कलरमध्ये आहे, एक तांबड्या कलरमध्ये आहे. दाताला चार चार दात हात, एक लाख पंधरा हजार रुपये किंमत सांगालेत.
त्याला चार चार.
कामाच्या खात्रीने देऊत म्हणाले. हे बसलेले उठवा जांभळे.
तुम्ही घेता मुलाखत?
मामा, ह्याची काय किंमत सांगितली?
याचे
हा,
याचे एक दहा.
एक दहा सांगाले. तरंगा भाशिंगाला शिंगाला वया उंचीला सारखे असलेले. दाताला कशात?
चार सहा.
चार सहा. कोणता चार आहे?
हे.
हे चार आहे, हे सहा आहे. बर बर, एक लाख दहा म्हणल्या. कामाच्या खात्रीचे, माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळ्या जनावरांची खात्री, सगळं तुमचं खात्री म्हणजे खात्रीशीर देणार, कामाला लावून पैसे घरी जाऊन.
हो, गॅरंटी. काय नाही सगळं आमचं आमचं. खात्रीशीर कामाला लावून लावून घेणार.
ह्या जोडीत काय सांगितले?
त्याचे एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगाले. दाताला कशा आता?
चार सहा हे बी.
हा, चार कोणता आहे?
चार सहा. ते चार आहे सहा.
हे मोठं इकडं चार आहे जास्त सिंगवाला, आणि हे
दो- सहा.
सहा आहे. चार सहा दातामध्ये आहेत. काय मिळालं किंमत?
एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगालेत. कामाच्या खात्रीशीर देणार म्हणालेत. पहा मित्रांनो, चार साडेचार पाच पाच फुटाच्या जवळ असेल उंची यायची.
पाच
ह्याचे काय सांगितले? बांगडी शिंगाचे दीड लाख रुपये सांगाले. पिवळ्या कलरमध्ये हात, बांगडी शिंगाला पाया गेला एकदम चांगल्या. दाताला
जाते आले.
दाती आलेले आहेत. पहा मित्रांनो, लोहा बैल बाजारमधले चांगल्या क्वालिटीचे जोड आहेत यांच्याकडे. बर बर, म्हणजे किती जोड्या आहेत सगळ्या आजच्या?
तर बघा मापा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. कोणी एखाद्यानं सोडून दिल तर तुम्हाला कसं गणित लागेल?
हो का, हे चार आपलेच आहेत.
तुम्ही बापा मला सांगा, मला यासारखं झालं. राम राम. आता मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग रे परसाद, तुम्ही सांगा मग.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास. कोणात नाव दावून ओळखली जाते? बा बापूराव कामजळगे. कोणतं गाव तुमचं? माळा कोळी. बर बर. सालाचे बारा महिने दावण लोहा बैल बाजारात. एरवी घरी आलं तरी बैल भेटतील तुमच्याकडं कामाच्या खात्रीनं. एक रुपया देणार, कामाला लावून पैसे. बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास. ठीक आहे. मामा दाताला किती किती आधी आहे?
हे चार सहा आहे.
तांबडे कपाळाला चंद्र असलेलं जोड आहे, चार सहा दाताला. त्याला इकडे हाणावं बरोबर बघणार, तिकडे बघायला बैल का. काय किंमत सांगितली चार सहावाल्याची?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितलं.
चार सहा आहे.
कामाच्या फुल गॅरंटीचे, मारा बशा घुरा बारा बट्टा सगळे.
कामाच्या फुल गॅरंटीचे. बारा बट्टे आमचे, पट्टे तर ठेवून घ्यावं, वापस आणून सोडावं तर एका रुपया भरोश्यावर.
बास एक रुपयावर देणार भरोशाने गिरायकाला. बर बर बर. चार दात सहा दात म्हणजे काय?
चार दात सहा दात आहे हे.
चार दात. चार दात कोणता आहे याच्यातला?
हे अलीकडा हे का, ही आहे चार दात, ही आहे सहा दात.
ते बारका चार दात, हे सहा दात आहे.
हा
बर बर. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेला जोड आहे. पहा मित्रांनो, कामाच्या फुल गॅरंटीचं, उमाट्याची खात्री.
उभाट्याची खात्री.
हे पलीकडे जोडीत काय सांगितले?
हे दोन दात चार दात, याची एकतीस.
याची एक लाख तीस हजार रुपये सांगाले. दोन दात चार दात, कपा शरीराला पलीकडा जांभळा कलर मध्ये येते ना, जांभळा तांबडा लावलाय.
हो जांभळा जांभळा ते रे जांभळा.
टिका आहे काय?
हो एक टिक्का आहे ना.
टिक्का आहे. याची काय सांगितली किंमत?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगाले. तर पहा मित्रांनो, कामाच्या खात्री. दाताला दोन दात चार दात.
दोन चार.
दोन कोणता आहे?
हे दोन दात आहे, हे चार आहे.
तांबडा दोन दात आहे, ते चार दात. या मनेरी तांबड्याची तांबडा बांडा.
हे दोन दोन दात आहे, दोन दोन दात
बघा पहा मित्रांनो, अलीकडा कपाळाला चंद्र आहे, पलीकडा तांबडा बांडा.
आहे. एक पाच एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला.
पटले तर ठेवून घ्यायचे, कामाला चालले तर ठेवून घ्यायचे.
हा दाताला कशी आहात?
दोन दात हे दोन दोन.
दोन्ही बी दोन दोन दात हात.
हा दोन्ही दोन दोन दात आहेत.
पहा मित्रांनो, पाठीमागून यायचे जोड कसे आहेत. त्याला हान बाबा पलीकडे.
कळल्या चंद्र पंचावन्न म्हणून माझं केवढं मागची मागणी काय रागा.
पहा यायचं पाठीमागून जोडे कसे आहेत. पाया गेला पाहून घ्या मित्रांनो, पुट्याला पायाला वगैरे जोड. मामा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस एकोणसाठ बासष्ट त्र्याऐंशी.
नव्वद बावीस एकोणसाठ पासष्ट त्र्याऐंशी बासष्ट त्र्याऐंशी.
बासष्ट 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 त्र्याऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की?
कमी जास्त होते ना.
भरोशाने जनावर विकले जातात.
हो.
सालाचे बारा महिने दावण्याला तुमच्या जनावर भेटतात.
ब- सालाच्या बारा महिने जाऊन राहते इथे.
कोण्या गावला यावं लागेल हे बाजार फुटल्यावर?
पोलीस वाढला, पोलीस वाढला.
पोलीस वाडीला. काय नाव तुमचं?
महादेव दिगंबर पोले.
महादेव दिगंबर पोले यांचे सालाचे बारा महिने लोहा बैल बाजारात दावण असते. मित्रांनो, एरवी जर बाजाराऐवजी जर कधी जाऊन खरेदी करायची असेल त्या घरी जाऊन खरेदी करू शकता.
हो, करू शकतो.
ठीक आहे, खात्रीशीर देणार.
गॅरंटी मिळते. हा.